या दिवशी जन्मलेली मुले नशीबवान, भाग्यवान असतात. तुमच्या बाळाचा जन्मदिवस पहा. मित्रांनो, आपला जन्म हा फक्त एक घटना नसतो तर त्या क्षणी विश्वातील ग्रहनक्षत्रांच्या स्थितीमुळे आपले संपूर्ण आयुष्य, आपले नशीब, आपली वृत्ती आणि आपली वाटचाल ठरलेली असते. अनेक वेळा आपण म्हणतो की अमुक व्यक्ती खूप नशीबवान आहे, अमुक व्यक्तीला आयुष्यात सर्व काही सहज मिळतं, तर काहींना खूप संघर्ष करावा लागतो. या सगळ्याचं मूळ आपल्या जन्मवेळेत आणि जन्मवारात दडलं आहे. कारण प्रत्येक वारावर एक विशिष्ट ग्रहाचा अधिपत्य असतं आणि त्या ग्रहाच्या गुणांचा प्रभाव त्या दिवशी जन्मलेल्या बाळावर पडतो. मुलाचा जन्म म्हणजे केवळ नवीन जीवाचा आगमन नसून त्या बाळामुळे घरातील परिस्थिती, वातावरण आणि ऊर्जा बदलते. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या वारानुसार कोणत्या व्यक्तीचं नशीब आणि स्वभाव कसा असतो, कोणत्या दिवशी जन्मलेली मुलं सर्वाधिक भाग्यवान असतात आणि त्या दिवशी जन्म झाल्यानंतर घरात कशा प्रकारचे बदल दिसून येतात. ज्या व्यक्तींचा जन्म रविवारी होतो त्यांच्यावर सूर्यदेवाची विशेष कृपा असते. सूर्य हा तेज, आत्मविश्वास आणि नेतृत्वाचा प्रतीक आहे. म्हणून रविवारी जन्मलेली माणसं आत्मविश्वासी, प्रामाणिक आणि ध्येयवेडी असतात. या व्यक्ती स्वतःच्या कामात मग्न राहतात आणि दुसऱ्यांच्या कामात हस्तक्षेप करायला आवडत नाही. त्यांना स्वाभिमान खूप असतो आणि कोणी त्यांच्या कामात अडथळा आणला की त्यांचा राग अनावर होतो. पण त्यांच्या मनात चांगुलपणा असतो, ते दुसऱ्याचं वाईट कधीच विचारत नाहीत. रविवारी जन्मलेली व्यक्ती जबाबदार आणि कर्तव्यदक्ष असते. त्यांच्यात नैसर्गिक नेतृत्वगुण असतात आणि म्हणूनच अशा व्यक्ती समाजात आपली वेगळी ओळख निर्माण करतात. सूर्यदेवाच्या कृपेने त्यांना दीर्घायुष्य आणि प्रतिष्ठा प्राप्त होते. त्यांचे बोलणे कमी असते पण त्यांची कृती प्रभावी असते. सोमवारी जन्मलेल्या व्यक्तींमध्ये चंद्राच्या सौम्यतेचा प्रभाव असतो. चंद्र म्हणजे मन, भावना आणि संवेदना. त्यामुळे सोमवारी जन्मलेली माणसं अत्यंत भावनिक, प्रेमळ आणि कोमल मनाची असतात. या व्यक्ती हस्तमुख असतात, सर्वांशी जिव्हाळ्याने वागतात आणि कोणालाही दुखवायला आवडत नाही. पण त्यांच्या मनात चंचलता असते. एकाच गोष्टीवर जास्त वेळ स्थिर राहू शकत नाहीत. त्यांच्या भावना लवकर बदलतात, म्हणून ते कधी आनंदी तर कधी उदास होतात. सोमवारी जन्मलेली व्यक्ती आईशी खूप जुळलेली असते.
आईवरील प्रेम हे त्यांच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचं नातं असतं. अशा व्यक्ती जिथे जातात तिथे आपली गोडवाणी आणि नम्र स्वभावामुळे सर्वांना आपलेसे करून घेतात. मंगळवारी जन्मलेल्या व्यक्तींवर मंगळ ग्रहाचा प्रभाव असतो. मंगळ म्हणजे पराक्रम, धैर्य, जिद्द आणि ऊर्जा. त्यामुळे मंगळवारी जन्मलेले लोक हट्टी पण अत्यंत प्रामाणिक आणि मनस्वी असतात. एखादी गोष्ट मनात घेतली की ती पूर्ण केल्याशिवाय त्यांना समाधान मिळत नाही. हे लोक परिश्रम आणि संघर्षाच्या माध्यमातून यश संपादन करतात. त्यांच्यात स्पर्धेची भावना प्रबळ असते. हनुमानाच्या कृपेने त्यांच्यात प्रचंड आत्मविश्वास आणि नैतिकता असते. दुसऱ्यांना मदत करणे, अन्यायाविरुद्ध उभं राहणं हे त्यांचं ध्येय असतं. अशा व्यक्ती आयुष्यात मोठ्या संकटांवर मात करून यशस्वी होतात. बुधवारी जन्मलेली माणसं बुध ग्रहाच्या अधिपत्याखाली येतात. बुध हा बुद्धी, वाणी आणि संवादाचा ग्रह आहे. म्हणून बुधवारी जन्मलेले लोक अत्यंत बुद्धिमान, वाक्चातुर्य असलेले आणि कल्पक असतात. त्यांची विचारशक्ती प्रखर असते आणि ते प्रत्येक गोष्ट व्यवस्थित नियोजन करून करतात. धार्मिक कार्य, अध्यात्म आणि समाजसेवा यामध्ये त्यांचा ओढा असतो. ते कुणाचं वाईट विचारत नाहीत आणि सर्वांशी प्रेमाने वागतात. बुधवारी जन्मलेली माणसं आर्थिकदृष्ट्या स्थिर राहतात आणि त्यांचं बोलणं इतकं प्रभावी असतं की लोक त्यांच्या सल्ल्याला महत्त्व देतात. ते आपल्या घरात शांतता आणि आनंद टिकवतात. गुरुवारी जन्मलेल्यांवर गुरुचा प्रभाव असतो आणि गुरु म्हणजे ज्ञान, श्रद्धा आणि न्याय. गुरुवारी जन्मलेली माणसं भाग्यवान असतात. कितीही संकट आली तरी त्या परिस्थितीतून बाहेर पडण्याची ताकद त्यांच्यात असते. त्यांचं विचारमंथन सखोल असतं आणि त्यांच्या सल्ल्याने इतरांना दिशा मिळते. गुरुवारी जन्मलेली व्यक्ती जिथे जाते तिथे आपली छाप सोडते. लोक त्यांच्याकडे आदराने पाहतात. या व्यक्ती शिकण्याची आवड असते आणि अध्यात्म, धर्म, शिक्षण या क्षेत्रात त्यांना यश मिळतं. त्यांच्या आयुष्यात स्थैर्य, आदर आणि प्रतिष्ठा असते. शुक्रवारी जन्मलेले लोक शुक्र ग्रहाच्या प्रभावाखाली असतात. शुक्र म्हणजे सौंदर्य, कला, प्रेम आणि आनंद. अशा व्यक्ती अत्यंत संवेदनशील, भावनिक आणि सर्जनशील असतात. त्यांना संगीत, चित्रकला, फॅशन किंवा सजावट यांची विशेष आवड असते. त्यांच्या बोलण्यात आणि वागण्यात गोडवा असतो. ते प्रत्येक गोष्ट हसण्यावारी घेतात आणि आयुष्य हलक्या-फुलक्या पद्धतीने जगतात.
जरी संकट आली तरी त्या शांतपणे सहन करतात. शुक्रवारी जन्मलेली माणसं आपल्या भावना उघडपणे दाखवत नाहीत, पण त्यांच्या मनात प्रेम आणि काळजी ओसंडून वाहत असते. शनिवारी जन्मलेल्या व्यक्तींवर शनिदेवाचा प्रभाव असतो. शनी म्हणजे कर्म, न्याय आणि संयम. शनिवारी जन्मलेली माणसं अत्यंत प्रामाणिक, जबाबदार आणि संयमी असतात. ते बोलण्यापेक्षा कृतीवर विश्वास ठेवतात. त्यांनी एकदा वचन दिलं की ते निभावतातच. आयुष्यात कितीही संघर्ष आले तरी ते मनोबल आणि धैर्याने टिकून राहतात. शनिवारी जन्मलेली व्यक्ती समाजात आदर मिळवते, कारण ती स्वतः मेहनत करून पुढे येते. त्यांच्या घरात शांती आणि स्थैर्य असतं. शनीच्या कृपेने त्यांना शेवटी यश, संपत्ती आणि प्रतिष्ठा प्राप्त होते. अशा प्रकारे प्रत्येक वार आपल्या जीवनावर एक अदृश्य प्रभाव टाकतो. प्रत्येक दिवसाचं आपलं वेगळं महत्त्व असतं आणि त्या दिवशी जन्मलेलं बाळ हे त्या ग्रहाच्या विशेष गुणधर्मांचं मिश्रण घेऊन जगात येतं. म्हणून मित्रांनो, आपला जन्मवार हा केवळ दिनदर्शिकेतील एक दिवस नसून तो आपल्या आयुष्याचा पाया असतो. प्रत्येक वाराचं सौंदर्य, वैशिष्ट्य आणि आध्यात्मिक अर्थ समजून घेतला तर आपण आपल्या आणि आपल्या बाळाच्या भविष्याकडे अधिक सकारात्मक नजरेने पाहू शकतो. प्रत्येक जन्म ही देवाची देणगी असते आणि प्रत्येक दिवस आपल्या नशिबात एक वेगळी कहाणी लिहून ठेवतो.